नमस्कार मंडळी, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवरात्री स्पेशलमध्ये आज मी करते टेस्टी झणझणीत पटकन तयार होणारा उपवासाचा वरई तांदळाचा उपमा किंवा भगरचा उपमा. बरेच जण वरईला भगर पण म्हणतात. उपम्यासाठी इथं मी मेजरिंग कपाने अर्धा कप भगर घेतली. आता जरी कमी वाटत असली तरी शिजल्यावर 2 माणसासाठी उपमा तयार होतो. पहिल्यांदा तिला एका भांड्यात ओतून घ्यायची आणि 2-3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवायची. धुवून झाल्यानंतर तिच्यातलं सगळं पाणी नितळून घ्यायचं. इथं मी पाणी नितळण्यासाठी गाळणीचा वापर करणार आहे. गाळणीतनं भगरमधलं पाणी नितळतंय तोपर्यंत फोडणी करून घेऊ. मीडियम गॅसवर पॅन तापायला ठेवला आहे. त्यामध्ये फोडणीसाठी 1.5 टेबलस्पून शेंगदाणा तेल घातले. शेंगदाणा तेलाऐवजी तुम्ही तुपाची फोडणी पण देऊ शकता. तेल गरम झाले, त्यामध्ये पाव टीस्पून जिरं घातले. जिरं चांगलं फुललं, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्याचे छोटे तुकडे केलेत ते टाकायचे. माझ्या मिरच्या तिखट आहेत. मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मिरच्याचे तुकडे तेलात परतून घ्यायचे. आता फोडणीत एका मध्यम आकाराच्या बटाट्याची साल काढून त्याचे छोटे चौकोनी तुकडे केले ते टाकायचे, तेही परतून घ्यायचे. आता लगेचच त्यामध्ये बटाट्यापुरतं अगदी थोडंसं मीठ टाकायचं. बटाटा एकसारखा हलवत राहायचं, म्हणजे तो सगळ्या बाजूनी सारखा व्यवस्थित शिजेल. फोडणीमध्येच बटाटा आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. बटाटा अर्धवट शिजला आहे. आता त्यामध्ये गाळणीत पाणी नितळायला ठेवलेली भगर ती घालायची आणि ती फोडणीत मिसळून घ्यायची. भगर फोडणीत चांगली परतून घ्यायची. भगर फोडणीत जेवढी छान परतू तेवढा उपमा आपला मोकळा मोकळा होईल. 2 मिनिटं झालेत, भगर फोडणीत चांगली परतली. आता त्यामध्ये पाव कप जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि तोही भगरमध्ये मिसळून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट भगरमध्ये मिसळलाय. चवीनुसार मीठ घालायचं. बटाटा शिजताना पण आपण थोडं मीठ घातलं होतं. हे मीठ मिसळून झालं. आता 1 चमचा साखर घालायची. साखर टाकणं ऑप्शनल आहे, पण भाताला चव छान येते त्यामुळे. दुसऱ्या गॅसवर भगरच्या दुप्पट म्हणजे 1 कप पाणी गरम करायला ठेवलं होतं ते घालायचं. पाणी घातल्यावर मिश्रण हलवून पाण्याला उकळी येईपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. 2 मिनिटं झालेत, भगरला उकळी आली. आता गॅस बारीक करून पॅनवर झाकण ठेवायचं. बारीक गॅसवरच भगर शिजू द्यायची. 5 मिनिट झालेत, झाकण काढून मधून मधून हलवत होते. भगरनी सगळं पाणी शोषून घेतलंय. आता झाकण काढून भगर खालीवर करून ती शिजली का ते बघू.
हे पहा, भगर छान शिजली. हा आपला भगर उपमा एकदम मोकळा मोकळा झाला आहे. हा उपवासाचा भगर उपमा तसा खायला तर छान लागतोच, पण त्यात दुधाची साय किंवा दूध मिसळून खायला एकदम भारी. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.